नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी आपली भेट झालेली आहे. तर मित्रांनो, आज काय खास दिवस आहे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आज
काय आहे ते मला माहिती नाहीये. आज आहे आपलं,
आपलं नाही, आज आहे कपल लोकांचा सणचा पहिला दिवस, म्हणजे आज आहे रोज डे. आज 7 फेब्रुवारी रोज द्यायचा, म्हणजे रोज म्हणजे गुलाबाचा फूल. आता माझ्या घरात गुलाबाचाच फूल आहे म्हणून मी काय फूल आणलाच नाही. तर ही बाया म्हणती, बघा सगळे फुलं देते, तुम्ही काय फुलंच आणली नाही, तुम्हाला ते म्हणजे तुम्हाला माहीतच नाही असं. मला सांगा, एवढा गोंडस माझा फूल आहे, काय गरज पडली त्या फुलाची 2 रुपयाच्या? हा,
पण त्या 2 रुपयाच्या फुलामध्ये मला फुल पाहिजे होतं.
काय फूल पाहिजे होतं? सडलेलं फूल.
मला फुल पाहिजे होतं.
तुम्हाला सांगतो, फूल ते फूल 70 रुपयाला आहे आज. 70 रुपयाला ते एक फूल. कशासाठी? आजचा दिवस आहे त्याचा म्हणून. हो काय हो? अगं हो,
तुम्ही मला कधी मोगऱ्याचे फुलं तरी आणून देताय का तुम्ही?
अगं मोगरा नाही आज, गुलाबाचं फूल 50 ते 60 रुपये, 70 रुपये असं आहे.
मला गुलाबाचं जाऊ द्या, आजचं जाऊ द्या गुलाबाचं, मोगऱ्याचं सांगा, मोगरा.
पण तू गुलाबाचं फूल आहे ना माझा, मग तुला काय करायचंय गुलाबाचं फूल?
माझा गुलाबाचं फुल नाही लागत का?
हा,
मग उद्या म्हणचाल तू टेडी आहेस असं म्हणचाल मला, मग टेडी डे आल्या दिवशी.
टेडी डे कसं म्हणून, असं कसं म्हणतो?
मग परत हागडे आले की तू माझा हागडे आहेस. नको काय करू.
हागडे बी कसलं नाव टाकले तिच्या आईला, म्हणताना पण विचार वेगळे आलेत मनामध्ये. हाकडे, हाकडे का हागडे?
हागडे.
हागडे पण आलाय आता मधी मधीच. टेडी डे, आता टेडी तो का मागं दिसतंय का? मागच्या वर्षी दिलेला टेडी आहे तो.
ह्या वर्षी
ह्या वर्षी छोटासा देऊ, मोठा काय करायचा तो तिथं पडूनच आहे मोठा. छोटासा टेडी. आता गुलाबाचं फूल तर नाही, तरी मी आमच्या घरातले फुलं दिले होते 2, पण तिनं नको म्हणली, तिला बाहेरूनच पाहिजे होतं.
मग आणलो का तुम्ही?
काय आणलो का, आणलो का?
नाही आणलो तरी आणलो आणलो आणलो.
तसं नसते पूजा.
कसं असतंय?
आपण गुलाब कसं काहीतरी गाणं आहे का ते येणार झाले मला आता.
कोणतं गाणं?
गुलाबाच्या फुला कधी कळलं तुला, असं
काय माहिती, तुम्हालाच माहिती.
तुला माहित नाही का?
नाही माहिती.
उद्या कुठला दिवस आहे?
काय माहिती. आता तुम्ही आजचा दिवस मला काय <laughs> मला फुल आणून दिलं नाही तर मी तुम्हाला काही म्हणणार नाही.
बरं काय नाही, उद्या तुला फूल आणून देतो.
आज आणून द्यायचं होतं.
सॉरी, उद्या कुठला दिवस आहे?
माहितीच नाही ना आता. आजचा तर गेला दिवस मी सांगणार नाही.
उद्या टेडी डे असेल बहुतेक, टेडीवाला किंवा चॉकलेट डे असेल. उद्या चॉकलेट डे असेल बहुतेक.
काय माहिती.
बरं जाऊ द्या, उद्या मी बघतो कॅलेंडरवर काय आहे उद्या. कॅलेंडरवर नसते ग.
कॅलेंडरवर नसते ते. असं रील्स बघतो पहिलं की उद्या काय आहे, त्यानुसार आणतो. काय करणार, माझी बायको आज नाराज झाली. बरं जाऊ द्या, आजचा दिवस तर असाच गेलाय. उद्या बघूया काय काय, उद्या काहीतरी घेऊन येतो, मग तुम्हाला बी कळल. आणि इथून पुढं ब्लॉग कंटिन्यू चालू राहतील. भले टॉपिक आमचा छोटा असेल पण ब्लॉग नक्की बनवतो आणि तुम्ही असंच एन्जॉय करत जावा आणि थोडंसं सपोर्ट करा. थोड्या दिवसात गॅप पडलाय, त्याच्यामुळं काय जमलं नाही, पण आता विषय संपला, विषय संपला.
संपला.
कसं विषय संपला.
विषय संपला.
हा, चला.
बाय.